जनतेच्या पाठपुराव्याला यश, समर्थ हॉस्पिटलजवळील बारा मीटर रस्ता अखेर मोकळा, आयुक्त सत्यम गांधींचा सत्कार. सांगली मिरज रोडवरील समर्थ हॉस्पिटल शेजारी लागून असलेला बारा मीटरचा रस्ता, जो जुना हरिपूर रोडकडे जाणारा प्रमुख मार्ग आहे, गेल्या वीस वर्षापासून अतिक्रमणामुळे बंद पडला होता. नागरिकांच्या सततच्या मागणीस आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले आहे. माननीय आयुक्त सत्यम गांधींनी पुढाकार घेत रस्त्यावरचे अतिक्रमण हटवून हा रस्ता मोकळा करून दिला. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे मिरजवाडी, बेथेल नगर, शिवाजीनगर आणि नलिनी नगर परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नागरिकांच्या वतीने मिरजवाडी, बेथेल नगर, शिवाजीनगर, नलिनी नगर कृती समितीतर्फे आयुक्त सत्यम गांधी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष श्री शिवाजी त्रिमुखे, माननीय नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष श्री विष्णू अण्णासाहेब माने, तसेच तानाजी मदने, सचिन जगधने, प्रमोद हिंगे, महेश नरडे आदी मान्यवर, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिक्रमण विरोधी कारवाई दरम्यान अतिक्रमण प्रमुख नागार्जुन मद्रासी यांनी मुसळधार पावसात थांबून धडाडीने कारवाई पूर्ण केली. त्यांच्या या कामगिरीबद्दल नागरिकांनी त्यांचा विशेष सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करत आमचाही आगळावेगळा सत्कार केला. नागरिकांच्या दीर्घकाळच्या संघर्षाला आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून प्रशासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे जनतेचा हक्काचा रस्ता खुला झाला आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.